नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेते Sachin Pilgaonkar आणि सुप्रिया पिळगावकर ही जोडी नेहमीच चर्चेमध्ये येत असते. दरम्यान सचिन आणि सुप्रिया यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांची मुलगी श्रेया पिळगावकर देखील अभिनय विश्वामध्ये सक्रिय आहे. मात्र श्रेया ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आली आहे. कारण नुकताच श्रेयाने सोशल मीडियावर तिच्या आजोबांसाठी एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमधून श्रेयाने तिच्या आजोबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत आणि या निमित्ताने श्रेयाचे आजोबा आणि सुप्रिया पिळगावकर यांचे वडील हे पहिल्यांदाच त्यांच्या चाहत्यांना पाहता आले. श्रेयाने आपल्या आजोबांसोबतचे फोटो शेअर करत खूपच छान कॅप्शन देत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. माझे आजोबा पंच्याऐंशी वर्षाचे झाले, त्यांची एनर्जी अफाट आहे, त्यांची नात असणे ही माझ्यासाठी खूपच भाग्याची गोष्ट आहे आणि त्यांच्याबरोबर हे जीवन अनुभवणे हा माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. आमच्याबरोबर घडलेल्या सगळ्या प्रेरणादायी गोष्टींना मी कायमच माझ्या हृदयाजवळ ठेवेन. आजोबांना आयुष्यातील आणखीन काही साहसी वाटचालींसाठी खूप खूप शुभेच्छा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आजोबा, अशी पोस्ट अभिनेत्री श्रेया पिळगावकरने शेअर केली आहे. श्रेयाचे आजोबा अरुण सबनीस हे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षापर्यंत जगभरातील शंभर देश फिरून आले आहेत, असेही श्रेयाने या पोस्टमध्ये सांगितले आहे. तर तुम्हाला पिळगावकर फॅमिली आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.